नमस्कार, हिवाळा सुरू झाला की आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. आज आपण हिवाळ्यासाठी स्पेशल असे कुरकुरीत गरमागरम तितकेच पौष्टिक असे मूगडाळ पालक वडा कसा तयार करायचा ते बघूया. बघता क्षणी पटकन खावासा वाटणारा हा वडा बनवायला अतिशय सोपा आहे. तेच तेच पदार्थ खाऊन तुम्हालाही कंटाळा आला असेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. मूगडाळ पालक वडा कुरकुरीत, झणझणीत आणि अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ कसा बनवायचा ते बघूया. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या डाळीचे वडे बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी पॉलिश डाळ चार ते पाच तास भिजत ठेवली होती. तुम्ही साल असलेली डाळ सुद्धा घेऊ शकता. डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. सर्वात आधी आपल्याला भिजवलेल्या मूगडाळीमधलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. घरातील एखाद्या चाळणीच्या मदतीने तुम्ही पाणी निथळून घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन ते तीन बॅचमध्ये डाळ व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं मी डाळ जास्त बारीक न वाटता मस्त दरदरीत अशी वाटून घेतलेली आहे. जर तुम्ही डाळ जास्त बारीक वाटून घेतली तर पाहिजे तितके वडे कुरकुरीत होत नाही आणि आतून ते दाटल्यासारखे होतात. तर अशा पद्धतीने डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. इथे मी दोन चमचे भिजवलेली डाळ बाजूला काढून ठेवली होती, ती आपल्याला वाटलेल्या डाळीमध्ये घालायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ घातली वडे दिसायलाही सुंदर होतात आणि मस्त कुरकुरीतपणा वड्यांना येतो. नक्की ट्राय करा. त्यानंतर इथं मी दोन वाटी पालक स्वच्छ धुवून त्यानंतर बारीक कट करून घेतला. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे आणि थोडासा कोथिंबीर सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची, एक चमचा जिरे, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. ती पेस्ट मी मिश्रणामध्ये घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद, थोडीशी लाल मिरची पावडर, धने पावडर, इथं मी थोडासा हिंगसुद्धा घालणार आहे. हिंग घातल्यामुळे वडे पचायला हलके आणि चविष्ट होतात. त्यानंतर थोडीशी काळी मिरी पावडर, त्यानंतर खाण्याचा चिमूटभर सोडा घातलेला आहे. सोडा घालणं टोटली ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही दोन चमचे कडकडीत गरम तेलसुद्धा घालू शकता. आता सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. वड्यांना बाइंडिंग छान येण्यासाठी इथं मी अर्धा कप बेसन पीठ घालणार आहे. त्यानंतर पाव कप आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे वड्यांना बाइंडिंग छान येतं आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडे अतिशय कुरकुरीत बनून तयार होतात. सर्व साहित्य हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. इथं आपलं वड्यांसाठीचं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता बाइंडिंग सुद्धा परफेक्ट आलेलं आहे. वडे तळण्याआधी आपल्याला पूर्वतयारी करायची आहे. टोपलीमध्ये मी टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि एका बोलमध्ये पाणी घेतलेलं आहे. सर्वात आधी आपण पाण्यामध्ये हात बुडवून घेणार आहोत. वडे आपल्याला तयार करायचे आहे. तुम्ही तेलाचा वापर सुद्धा करू शकता. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे. ज्या आकाराचे तुम्हाला वडे तयार करायचे आहेत त्या आकारामध्ये तुम्ही वडे तयार करू शकता. इथं मी मीडियम आकाराचे वडे तयार करून घेतले. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. एक एक करत वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. जितके वडे कढईमध्ये मावतील तितकेच वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
जास्त वडे तळू नका, नाहीतर व्यवस्थित ते तळल्या जात नाही. तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि वडे अजिबात कुरकुरीत होत नाही. तर ही काळजी आपल्याला वडे तळताना घ्यायची आहे. सुरुवातीला वडे व्यवस्थित सेट होऊ द्यायचे. त्यानंतर दोन्हीही बाजूंनी आपल्याला वडे जोपर्यंत मस्त गोल्डन रंग येत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा वडे कुरकुरीत होत नाही, त्यासाठी खास टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मुगडाळ वाटताना कमीत कमी पाण्याचा वापर करावा. वडे अतिशय कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ आवर्जून घाला, अजिबात स्किप करू नका, त्यामुळेच वडे अगदी कुरकुरीत बनून तयार होतात. इथं मस्त मूगडाळ पालक वडे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. आपण दोन चमचे मूगडाळ घातली होती तर ती वड्यांवर मस्त ठसठशीत अशी उमटलेली आहे. एक वडा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अतिशय पोकळ आणि मस्त कुरकुरीत खुसखुशीत गरमागरम पालक वडे तयार झालेले आहेत. बाहेरून जितके कुरकुरीत तितकेच आतून सुपर सॉफ्ट असे आपले वडे तयार होतात. दिसायला जितके सुंदर तितके चवीला सुद्धा जबरदस्त झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व वडे आपण तयार करून घेणार आहोत. याच मिश्रणाचे तुम्ही भजी सुद्धा तयार करू शकता, ते सुद्धा अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट बनून तयार होतात. जितके वडे मला हवे आहेत तितके मी तळून घेतले. त्यानंतर इथं मी हिरवी मिरची थोडंसं मीठ घालून तळून घेणार आहे. कुरकुरीत वडे आणि झणझणीत हिरवी मिरची तर पाहिजेच. इथं आपले मस्त गरमागरम पालक वडे तयार आहेत. मस्त गरमागरम सर्व करा आणि हिवाळ्यामध्ये अशा मूगडाळ पालक वड्यांचा आस्वाद घ्या. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत.